सरदार पटेल जयंतीनिमित्त हिंगोलीत पोलिसांची एकता दौड रॅली. हिंगोली येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त हिंगोली पोलीस दलातर्फे एकता दौड रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीला आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखविण्यात आली. यावेळी माजी आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
माननीय डेप्युटी कमांडंट, सर्व फिजिकल अकॅडमीचे प्रशिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी, आमचे अधिकारी वर्ग, बँडचे अधिकारी वर्ग, पत्रकार बंधू, मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की शॉर्ट नोटीसवर त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी आपल्या ऐतिहासिक वारसाची, आपल्या देशाच्या अखंडतेची चिंतन करण्याची अपेक्षा या रनमधून आपल्याला भविष्यात ठेवायची आहे, आजही ठेवायची आहे. हा लोकशाही देश एका सिस्टमवर चालतो आणि या सिस्टमच्या अनुषंगाने सर्वांनी त्या सिस्टमचं पालन करण्याची अपेक्षा आहे. इथे भरतीसाठी प्रयत्न करणारे अधिकारी किंवा उमेदवार आहेत. आज त्यांचे प्रशिक्षक आणि ते स्वतः यांनी सहभाग घेतलेला आहे. मी या अनुषंगाने आपल्याला एक महत्वाची जाणीव करून देऊ इच्छितो की कुठल्याही खोट्या आमिषाला प्रशिक्षकांनी आणि उमेदवारांनी बळी पडू नये. आम्ही काम करून देतो, आम्ही असं करतो, आम्ही तुम्हाला भरती करून देतो, असं जर कोणी सांगत असेल तर त्याची तक्रार ताबडतोब अँटी करप्शनला आणि पोलिसांना करायला पाहिजे. ही भरती अतिशय निष्पक्ष आणि चांगल्या तांत्रिक पद्धतीने होते. कुठल्याही परिस्थितीत आपण जर ढळलो तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. अनेक गुन्हे फिजिकलमध्ये काहीतरी गडबड करण्याच्या नादात, रिटर्नमध्ये काहीतरी गडबड करण्याच्या नादात मुलांवर दाखल झालेले आहेत आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे आपण जी मेहनत करतोय ती इमानदारीने आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला यश देऊ शकते याच्यावर विश्वास ठेवून कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण आपले प्रयत्न केल्यास आपल्याला यश नक्कीच मिळेल असं मी आपल्याला आश्वासन देतो आणि आपल्या सर्वांसाठी यश चिंतितो. आपण आल्याबद्दल आपल्याला आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you सर्वांनी. अल्प.